शनिवार 27 जुलै रोजी महाड शहरानजीक साहिलनगर येथे मुंबई गोवा महामार्गावर एक कंटेनर उलटल्याची घटना सायंकाळी 5च्या सुमारास घडली. या अपघातात कंटेनर चालक किरकोळ जखमी झाला असून महामार्गावरील वाहतूक देखील काही काळ विस्कळीत झाली होती. मात्र महामार्ग पोलीस केंद्र जवळच असल्याने वाहतूक पोलिसांनी त्वरित धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली. MH 43 BP 1269 क्रमांकाचा हा कंटेनर रत्नागिरीतील जयगड बंदरातून 24 टन साखर घेऊन मुंबईकडे निघाला असताना अपघात झाला. कंटेनर भरधाव वेगात असल्याने चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटले आणि तो महामार्ग आणि सर्व्हिस रोड या दरम्यानची संरक्षक जाळी तोडून उलटला. महामार्ग पोलिसांनी त्वरित एका बाजूने वाहतूक सुरळीत सुरू ठेवल्याने वाहतूक कोंडीची समस्या मात्र या ठिकाणी निर्माण झाली नाही.
ते पाऊस आला होता आणि या रोडवरती वरून आलेलं सगळा चिखल लेफ्ट साईडला असल्यामुळं गाडीचा ताबा सुटला, गाडी चिखलात फिरली, फिरल्यामुळं गाडी पलटी झाली.
गाडीमध्ये माल काय नेमका आणि किती आहे?
गाडीमध्ये माल आहे 24 टन आणि साखर भरून आलो, शुगर आहे साखर.
हां, कुठं चालली होती?
ही मुंबईला चालली.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.